jaihindmaharashtra, बातमी ही व्यवस्था बदलेल.
आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी उपाय करून सोन्याचा गुप्त खजिना मिळवून देतो असे आमिष दाखवून महिलेची फसवणूक झाल्याची घटना शहरातील उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या कोरेगाव पार्क परिसरात घडली. या प्रकरणी कोरेगाव पार्क पोलिसांनी सापळा रचून एका भोंदू बाबाला बेड्या ठोकल्या आहेत. खान बाबा उर्फ मदारी खान असे या भोंदू बाबाचं नाव आहे. महिलेकडून पैसे उकळल्यानंतर तिला फसवणूक झाल्याचे लक्षात येताच आरोपीने याबाबत कोणाला सांगितल्यास मंत्राद्वारे तुला बकरी करेन अशी धमकी दिल्याचे तक्रारीत म्हटलंय. कोथरूड परिसरातील बेचाळीस वर्षीय महिलेने फिर्याद दिल्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपीला अटक केली आहे. फिर्यादी महिलेची मैत्रीण गेल्या वर्षा कट फिर्यादी महिलेची मैत्रीण गेल्या वर्षापासून भोंदू बाबा मदारी याच्याकडे जात होती. तिच्याकडून फिर्यादी महिलेला याबद्दल माहिती मिळाली. फिर्यादी महिला विधवा असून त्यांना दोन मुले आहेत. घरची आर्थिक चणचण दूर व्हावी असं तिला वाटत होतं. ही बाब मदारी बाबासमोर महिलेने बोलून दाखवल्यानंतर त्याने आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी उपाय करून सोन्याचा गुप्त खजिना मिळवून देतो असे आमिष दाखवले. त्यासाठी पूजेसाठी भोंदूने महिलेकडून दोन लाख साठ हजार रुपये घेतले. पंधरा दिवसांपूर्वी त्याने आपल्या घरी पूजा मांडून फिर्यादी महिलेस एका मातीचे मडके आणि त्यावर काळ्या रंगाचे कापड बांधून दिले. तसेच ते कापड सतरा दिवसांनी रात्री अकरा वाजून एकवीस मिनिटांनी उघडण्यास सांगितले. त्यानुसार फिर्यादी महिलेने मडक्यावरील कापड काढले असता त्यात काहीच आढळले नाही. फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर फिर्यादीने मदारीला फोन केला. तेव्हा त्याने याबाबत कोणाला सांगितले तर तुला मंत्राद्वारे बकरी करेन अशी धमकी दिली. त्यानंतर महिलेने घडलेल्या प्रकाराबाबत पोलिसांना कळवलं. मदारीने फिर्यादी महिलेला मंगळवारी पंधरा तारखेला सायंकाळी साडेसात वाजता घरी बोलवले. त्यावेळी पोलिसांनी सापळा लावून मदारीला ताब्यात घेतले.
महाराष्ट्र तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी jaihindmaharashtra news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.